नमस्कार, शुभ संध्याकाळ, जय श्रीकृष्णा. काय चाललंय तुमचं सर्वांचं? झालं काय चहा पाणी वगैरे? आमचं चाललंय गुरांचं आवरायचं. संध्याकाळी पाच वाजता खाय पाणी करायला लागतं ना आपल्या. <laughs> लक्ष्मी आहे त्या. कशा आहेत आमच्या गाई? या एक थंबनेलला फोटो काढते आज यांच्यासोबत व्हिडिओ म्हणून. संध्याकाळचं रुटीनच आहे आपलं. पाच वाजता खायपाणी करायचं, कुटी करायची, गायींना खायला घालायचं, पाणी दावायचं. आणि गाय अशा परत मारतात बी. <laughs> आमच्या गायांना जास्त आमची सवय नाही, तशा मारतात पण गाय येतात अंगा मारत नाही तसे, पण भीती वाटते ना कधी असं डुसणी दिली म्हणजे काय करायचं. शेण पाणी काढायचं, गायींना तर खायला आणून ठेवलेलं आहे इथं. पटकन आहे ह्या कडवाळाची आपली कुटी करायची ताजी ताजी गायींना. इथं आपली कुटी या, पटकन कुटी करायची, गायींना खायला घालायचं, नंतर पोरांना खायला घालायचं. इथं बघा कसा खेळ चाललाय तिघाचा ते इकडं. <laughs>
मम्मा मी चाल घालते. मी बॅग बॅग
सगळी पानं पाडताय, सगळं झाडाला लावताय, सारखं मार आलाय चांगला ह्यांना.
बॅग घालते.
एका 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 एकाला असा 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 चाललाय खेळ माझ्या पिल्लांचा. आमचं चाललंय आवरायचं. गरा करते स्वयंपाक, म्हणलं पटकन बाहेरचं आवरून घ्यावं, पोरं खेळते तोपर्यंत लक्ष देत देत होईल काम. आणि आपला व्हिडिओ पण राहिला होता काढायचा, म्हणलं दाखवूया संध्याकाळचं रूटीन आपलं गायींचं. चला अजून शेणपाणी राहिले काढायचं आणि खायला टाकायचं राहिले. तुमच्या आवरली का कामं संध्याकाळची नक्की सांगा. इथं बहुत पण भरून ठेवलेले आहेत बघा गायींना. आपलं पावसाळ्याचं काय करणार आहे मग. आणि यंदा भोताचा पण काहीतरी प्रॉब्लेम झालाय जरा, ते आंबट आंबट असा वास यायचा, ते कुजल्यासारखा थोडासा वास येत होता वरून, काय त्यात हवा गेलती का काय, ते काल सगळं काढून टाकलं आणि खाली जे चांगलं आहे ते मग घालायला सुरुवात केली आहे. पण आता ह्यांना नवीन नवीन आता वर्ष झालं ना घातलेलं, जर नवीन नवीन घातलं खायला घेतलं टाकायला घेतलं, पण हे बघा एवढं ठेवलं आहे त्यांनी, पूर्ण काय खाल्लं नाही, लय आज ठेवलं आहे. आता संध्याकाळी नाही टाकलं तरी चालेल, कारण आमच्या गुरांना पण जरा शुल्क शुल्कच लागतंय, त्यांना थोडंसं काय वाळलं चिळलं खायला काय होतं काय माहिती, त्यांना एकदमच सगळं हिरवं हिरवं गार कवळं कवळं झार लागतं, इतकं सारखं कुठून आणायचं ना ते. मग आता एक भोत फोडलाय म्हटलं, नंतर ज्वारी पण आपली हे सॉरी कडवळ म्हटलं ते मिक्स करून घातलं तर खाते ना है ना, म्हणून मग ते पण घालायचं चाललंय. आता म्हणलं सकाळी घातलाय भोत, आता कुटी करून कडवळ घालावं म्हणजे पटकन कसं ते घातलं की खा खाते म्हणजे राहिलेलं पण मिक्स करून सगळं, त्याच्यामुळं म्हणलं मग तेच कुटी करून घालावं. आणि हे पण गेले तर खूप तिकडं फलटणच्या पुढं कुठं कामाला, त्याच्यामुळे त्यांना पण यायला उशीर होणार आहे. मग आप्पांनी ठेवलं खायला आणून, आता कुटी करायची आणि घालायची आणि पटकन आपलं पोरांचं आवरायचं, नंतर मोबाईलचं काम व्हिडिओ अपलोडिंग वगैरे राहिले ते करायचं. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आपले व्हिडिओ कसे वाटतात ते नक्की कमेंट करून सांगा. तर चला बाय बाय, सी यू, भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओत नेक्स्ट दिवसाच्या. बाय बाय, तोपर्यंत खात राहा, मस्त राहा. महत्त्वाचे म्हणजे आपले व्हिडिओ बघत राहा.